78 लाख EPS पेन्शनधारकांना होणार फायदा, EPFOने दिली ही मोठी भेट, जाणून घ्या अधिक. नमस्कार मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळवणाऱ्या पेन्शनधारकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. 1 जानेवारी 2025पासून EPS निवृत्तीवेतनधारक, EPS 95 निवृत्तीवेतनधारक देशाच्या कोणत्याही कोपऱ्यातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शन घेऊ शकतील. काय आहे ते अपडेट बघूया. EPS 95 पेन्शनधारकांना लाभ. कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी बुधवारी ही घोषणा केली. मांडविया म्हणाले की, EPFOच्या कर्मचारी पेन्शन योजनेत समाविष्ट असलेले निवृत्तीवेतनधारक जानेवारीपासून कोणत्याही बँक किंवा तिच्या शाखेतून पेन्शन घेऊ शकतील. कामगार मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे की, मांडविया यांनी EPS 95 pension योजनेसाठी केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टम CPPSच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. ते सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीज CBTचे अध्यक्ष देखील आहेत. कोणत्याही बँकेतून किंवा कोणत्याही शाखेतून पैसे पेन्शन काढता येते. निवेदनानुसार केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टम देशभरातील कोणत्याही बँक किंवा कोणत्याही शाखेद्वारे पेन्शनचे वितरण करण्यास अनुमती देईल. CPPSची मान्यता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या आधुनिकीकरणातील एक मैलाचा दगड आहे, असे मंत्री म्हणाले. या अंतर्गत पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन देशातील कोणत्याही बँकेतून कोणत्याही शाखेतून मिळू शकेल. या उपक्रमामुळे पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन समस्यांचे निराकरण होते. ही प्रणाली अखंड आणि कार्यक्षम वितरण प्रणाली सुनिश्चित करते. पेन्शनधारकांना लाभ. मांडविया म्हणाले की, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सदस्य आणि निवृत्तीवेतनधारकांच्या गरजा अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी अधिक मजबूत प्रतिसाद देणारी आणि तंत्रज्ञान सक्षम संस्थेमध्ये रूपांतरित करण्याच्या आमच्या प्रयत्नांच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीममुळे EPFOच्या 78 लाखांहून अधिक कर्मचारी pension yojana पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. केंद्रीकृत पेन्शन प्रणाली पेमेंट ऑर्डर PPO एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करता देशभरातील बँकांमध्ये हस्तांतरित होतील. तर पेन्शनधारकांसाठी ही महत्त्वाची अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.